मित्रांनो, शौचालय योजनेचे बारा हजार रुपये मिळवण्याकरिता तुम्हाला आता तुम्ही घरी बसल्या मोबाईलवरून अर्ज करू शकतात. संपूर्ण प्रोसेस आपण लाईव्ह पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण आलेलो आहोत गुगलवर आणि गुगलवर आपण टाकलेलं आहोत एस बी एम म्हणजेच स्वच्छ भारत मिशन. आता आपल्यासमोर एक लॉग इनचं पेज ओपन होत आहे, पहिली साईट, आणि दुसरी जी थर्ड नंबरची जी साईट आहे ती आहे रजिस्ट्रेशनची. सर्वात प्रथम आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन झाल्यावर आपण लॉग इनवर पर्यायावरती निवडू. तर आता आपण सर्वात प्रथम रजिस्ट्रेशन या पर्यायावरती क्लिक करत आहे. इथे आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि गेट ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आलेला ओ टी पी रकान्यामध्ये टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपला मोबाईल नंबर व्हेरीफाईड झालेला आहे. आता आपल्याला नेम ऑफ सिटीजन म्हणजे लाभार्थीचं नाव टाकायचं आहे. इथे आपल्याला जेंडर सिलेक्ट करायचं आहे आणि आपलं जे ॲड्रेस आहे ते ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला राज्य सिलेक्ट करायचं आहे आणि खाली कॅप्चा टाकायचा आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपलं जे registration आहे ते झालेलं आहे. आता आपण लॉग इन या पर्यायावरती क्लिक करून आपला फॉर्म पुढे नेऊ. आता आपण लॉग इन या वेबसाईटवर जाऊ. रजिस्टर नंबर आहे, मोबाईल नंबर, ते टाकायचा आहे. गेट ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करणार आहे. आलेला ओ टी पी रकान्यामध्ये एंटर करायचा आहे आणि जे खाली कॅप्चा आहे ते कॅप्चा टाकायचं आहे आणि साइन इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. फॉर्म आहे ते लॉग इन झालेलं आहे. इथे आपलं जे आपलं जे नाव आहे लाभार्थीचं ते दाखवत आहे आणि मोबाईल नंबर दाखवत आहे आणि स्टेट आणि सगळं ॲड्रेस वगैरे सगळं दाखवत आहे आणि registration डेट डेटसुद्धा दाखवत आहे. तर आता आपल्याला जे स्वच्छ भारत मिशन म्हणजे शौचालय योजनेसाठी फॉर्म भरायचा आहे, त्यासाठी आपण थ्री डॉटवरती क्लिक करू आणि इथे आपल्यासमोर न्यू ॲप्लिकेशन या ऑप्श ऑप्शनवरती क्लिक करू. इथे आपलं जे स्टेट आहे ते पहिले सिलेक्ट झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला आपलं जे जिल्हा आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपला जो ब्लॉक आहे ते आपल्याला निवडायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपली जी ग्रामपंचायत आहे ती निवडायची आहे. त्यानंतर आपला आपला जो गावाचं नाव आहे ते सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर हॅबिटेशन नेम म्हणजेच गावाचं नाव ते सुद्धा सिलेक्ट करायचं आहे. आपल्याला इथे name as name of applicant as per Aadhaar, आपलं आधार रेकॉर्डनुसार आपलं जे लाभार्थीचं नाव टाकायचं आहे आपल्याला.
त्यानंतर आपल्याला आ लाभार्थीचं आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. नाव टाकल्यानंतर आपल्याला आपलं जे आधार कार्ड नंबर आहे लाभार्थीचं ते टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कन्सेंटवरती क्लिक करायचं आहे आणि व्हेरीफाय आधार नंबर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता आपलं जे आधार कार्ड आहे ते सक्सेसफुली व्हेरीफाईड झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला जे लाभार्थीचं फादर नेम किंवा हजबंड नेम टाकायचं आहे. त्यानंतर इथे जेंडर सिलेक्ट करायचं आहे. इथे आपल्याला कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. मी इथे बी पी एल सिलेक्ट करतो आणि खाली सब कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. मी जनरल आहे म्हणून मी जनरल सिलेक्ट करतो आणि इथे आपल्याला जे लाभार्थीचा मोबाईल नंबर आहे ते टाकायचं आहे. ईमेल I D नाही टाकली तरी चालेल आणि इथे आपल्याला ॲड्रेस टाकायचा आहे.
I F S C code number टाकायचा आहे आणि I F S C code number टाकल्यानंतर तिथे बँक आपोआपच जे शो होईल आणि ब्रांचसुद्धा शो होईल. तर खाली आपल्याला जे स्टेट आहे ते सुद्धा शो होईल आणि खाली आपल्याला जे लाभार्थीचा अकाउंट नंबर आहे ते अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि खाली कन्फर्म अकाउंट नंबरवरती डबल अकाउंट नंबर टाकायचा आहे. आणि अकाउंट नंबर टाकल्यानंतर आपल्याला आपलं जे पासबुक आहे ते स्कॅन करायचं आहे. जे आता आपलं जे पासबुक आहे ते आपण स्कॅन करून आपल्याला अपलोड करायचं आहे. तर माझ्याकडे जे फोटो आहे पासबुकचं ते आहे, ते आता आपण चूज फाईलवरती क्लिक करून सिलेक्ट करून घेऊ. अशा प्रकारे मी पासबुक इथे सिलेक्ट केलेलं आहे आणि एक वेळेस आपलं जे फॉर्म आहे मित्रांनो ते संपूर्ण तुम्ही जे डिटेल आहे ते एक वेळेस चेक करून घ्या, पूर्ण बरोबर आहे की नाही. आणि संपूर्ण डिटेल चेक केल्यानंतर तुम्ही जे तुमचं फॉर्म आहे ते सबमिट करू शकता. तर सबमिट करण्याकरिता आपल्याला अप्लाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे काही मिनिटातच आपण जे शौचालय योजनेसाठी बारा हजार रुपये मिळण्याकरिता जे फॉर्म आहे मित्रांनो ते घर बसल्या मोबाईलवरून संपूर्ण लाईव्ह प्रोसेस आपण पाहिलेला आहे आणि सक्सेसफुलीरित्या आपण जे आपलं जे फॉर्म आहे ते मोबाईलवरून ऑनलाईन प्रकारे भरलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला कामाचा वाटल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.